मित्रांनो, आज बातमी मागील महत्वाची नवीन बातमी, बातमीच्या पाठीमागे शिंदे गटासाठी सर्वात मोठी हादरवणारी बातमी, उद्धव ठाकरेंनाही सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड, नेमकं काय घडलंय? आपण गेल्या 2 महिन्यापूर्वी नव्हे तर 2 वर्षापूर्वी आपण सांगत होतो की महाराष्ट्रामध्ये शिंदे गटातील बहुतांश आमदार खासदार पुन्हा परतीच्या मार्गावरती आहेत. मित्रांनो, या खासदाराचा सर्वात मोठा गौप्य सगळ्या नगरसेवकांना, सगळ्या साथीदारांना घेऊन थेट शिंदे गटाला सोडचिठ्ठी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात पहिला मोठा राजकीय भूकंप येतोय. मित्रांनो, थेट महाराष्ट्रातून सविस्तर अपडेट. उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा निर्णय अखेर आला कामी. नेमकी काय आहे अपडेट, आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आणि राज ठाकरे यांच्या मनसेला खूप मोठं लॉजिक मिळालंय. ते म्हणजे एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडण्यासाठी वेगवेगळ्या व्यूहरचना सध्या दोघे बंधू आखत आहेत. इकडे भाजपाही एकनाथ शिंदेंना सरकारमधून बाहेर पडा अशा अप्रत्यक्ष सूचना देऊ लागल्या आहेत. त्यांच्या मंत्र्यांच्या वेगवेगळ्या फायली, घोटाळे, आरोप बाहेर करून सध्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला खूप मोठ्या संकटात सापडण्यासाठीचं षडयंत्र रचलं जात आहे. मंत्र्यांना, आमदारांना निधी पोचवला जात नाही, मंत्र्यांच्या चौकशा लावल्या जात आहेत. अशा या ना त्या कारणाने एकनाथ शिंदे गट प्रत्येक वेळी चर्चेमध्ये असतोय. आणि अशातच आता मित्रांनो, आमदारांची, खासदारांची, नगरसेवकांची सोडचिठ्ठी आता नित्याचीच ठरली असताना आता मात्र खासदार सोडून निघाल्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं काय पुढच्या 2 मिनिटात घडतंय बघूया. मित्रांनो, आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे राज्यात पक्षांतराचे वारे सुरू झाले आहेत. कोणता नेता सकाळी या पक्षामध्ये तर दुसऱ्या त्या संध्याकाळी दुसऱ्या पक्षामध्ये असतोय. अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्राचं भाजपने करून ठेवल्यामुळे आता अनेक माजी आमदार, माजी खासदार आणि माजी मंत्री तसेच विरोधी पक्षातून सत्ताधारी पक्षात उड्या मारू लागले असतानाच आता मात्र सत्ताधारी पक्षातून विरोधी पक्षात उड्या मारण्याची देखील शर्यत लागल्याचं चित्र आहे. जरी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असलं तरी देखील महानगरपालिका असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, यामध्ये आपलं वर्चस्व राहावं यासाठी मोठमोठे माजी खासदार, आमदार आणि मंत्री देखील आता शिंदेची साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. पण मित्रांनो, नाशिक मधील एका राजकीय चर्चेने सगळ्यांचाच सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या गेल्या आहेत. कारण महायुतीतील मित्र पक्ष असलेल्या शिंदेच्या शिवसेनेचे माजी खासदार हेमंत गोडसे हेच भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. पक्षातील काही माजी नगरसेवकासह ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात बोलले जात आहे. माजी खासदार हेमंत गोडसे हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा मागील 2-3 दिवसांपासून सुरू झाली आहे. तेच नव्हे तर त्यांच्याबरोबर जवळजवळ 10 ते 20 खासदार नगरसेवक देखील जाणार आहेत. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. शिंदेच्या शिवसेनेतून जाणाऱ्यांची कारणे वेगवेगळी असले तरी महायुतीत भाजप शिंदेच्या शिवसेनेमध्ये शह काटशहाचं वातावरण चांगलं रंगल्याचं दिसत आहे. महापालिका निवडणुकांमुळे सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि अन्य विरोधी गटांना गळती लागली असताना माजी नगरसेवक पदाधिकारी भाजप शिंदेच्या शिवसेनेत जात असताना ठाकरेंची शिवसेना पूर्णपणे रिकामी करण्याचं शिंदेंनी ठरवलं असलं तरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नाशिकमधील झालेला कालचा मोठा प्रवेश हा ठाकरेंना नवसंजीवनी देऊ शकतो. दुसरीकडे भाजपकडे येणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. त्यातच ठाकरेंच्या शिवसेनेतून शिंदेच्या शिवसेनेकडे जाणारे अपूर्व हिरे, सुधाकर बडगुजर यांच्यासह अनेकांना वळवण्यात भाजपला यश आले. आता मात्र थेट शिंदेच्या शिवसेनेतूनच भाजपात येत असून भाजप त्यांचे सहर्ष स्वागत करू लागले आहे. मित्रांनो, शिवसेनेच्या माजी नगरसेवकासह हेमंत गोडसे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चावर त्यांनी स्वतः खुलासा केला आहे. ते म्हणाले, मी भाजपात जाणार असल्याच्या चर्चा 2-3 दिवसांपासून असल्या तरी मी पक्षातच आहे, असं हेमंत गोडसे यांनी स्पष्ट केलंय. मात्र आगामी काळामध्ये नेमकं काय घडतंय हे बघावं लागेल. प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार, प्रत्येक नेता जेव्हा एखाद्या पक्षात जाण्याच्या चर्चा सुरू होतात तेव्हा तो म्हणतो की मी याच पक्षामध्ये आहे. मात्र दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच तो त्या ज्या पक्षात जायचंय त्या पक्षात तो आपोआप निघून जातो. हा आतापर्यंतचा अनुभव राजकीय नेत्यांचा आला आहे. त्यामुळे हेमंत गोडसे देखील कोणत्याही क्षणी एकनाथ शिंदेची शिवसेना त्यांची साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता सध्या राजकीय जाणकार व्यक्त करू लागलेत. मात्र मित्रांनो, असं झालं तर मात्र शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये मात्र प्रचंड तणाव निर्माण होईल. मित्रांनो, यावरती आपल्या काय प्रतिक्रिया? खासदार सोडतील.